काँग्रेस खासदार राहुल गांधी यांनी पंतप्रधान नरेंद्र मोदी आणि ओबीसी समाजाबद्दल केलेल्या वक्तव्याच्या निषेधार्थ भारतीय जनता पक्षाच्या आक्रमक झाले असून परभणी इथं राहुल गांधी यांच्या वक्तव्याचा निषेध व्यक्त केला आहे भारतीय जनता पार्टी ओबीसी मोर्चाच्या वतीनं राहुल गांधी यांची प्रतिमा फाडत निषेध केला आहे यावेळी राहुल गांधी यांच्या विरोधात जोरदार घोषणाबाजी करण्यात आली आहे आज भारतीय जनता युवा मोर्चा आणि ओबीसी मोर्चाच्या वतीने जाहीर निषेध आंदोलन काल आपण सर्वांनी पाहितलं असेल देशाचे कर्तव्यदक्ष पंतप्रधान ज्या माणसानं भारत देशाचं नाव जगाच्या कानाकोपऱ्यात गेला संपूर्ण भारत देशाचा विकास केला असे नरेंद्रभाई मोदी साहेबाबद्दल काँग्रेसचे पप्पू गांधी राहुल गांधी जे नेते आहेत ते काय म्हणाले की नरेंद्र मोदी साहेब हे ओबीसी नाहीत अरे पप्पू गांधी तू कोण आहेत ते पहिले सांग मग आमच्या मोदी साहेबाबद्दल बोल ओबीसी समाजाच्या तीव्र अशा भावना दुखावल्या गेलेल्या आहेत त्यामुळे येणाऱ्या काळामध्ये नक्कीच लोकसभेच्या निवडणुकीला या देशातील ओबीसी समाज काँग्रेसला आणि राहुल गांधी जागा दाखल्याशिवाय राहणार नाही राहुल गांधी म्हणजे पप्पू गांधी काँग्रेसचा डुबलेला नेता यांनी जे ओबीसी समाजाविषयी आणि देशाच्या पंतप्रधानांविषयी जे चुकीचं वक्तव्य केलं आहे त्याच्या निषेधार्थ आज भारतीय जनता युवा मोर्चाच्या वतीनं तीव्र निषेध आंदोलन इथे करण्यात आलेलं आहे राहुल गांधींना आमचा इशारा आहे त्यांनी असे स्टेटमेंट्स त्यांना लवकरात लवकर बंद करावं अशी स्टेटमेंट्स जर बंद नाही केले तर युवा मोर्चा त्यांना नक्कीच त्यांच्या मामाच्या गावाला पाठवत आणि दुसऱ्या समाजाविषयी बोलण्याच्या आधी आपण कुठल्या समाजातून आलो सुद्धा त्यांनी थोडासा अभ्यास करावा असं बोलतो थांबतो जय हिंद जय श्रीराम